अरे टेबल बघा रे.
अरे हर्षल इधर से यहाँ से मिलेगा.
अरे काय एका ठिकाणी थांब ना बाबा.
ए अमोल, अमोल.
मित्रांनो, माझा लाईव्ह असलं तर मला फ्रेममध्ये यावं लागेल, नाविलाज आहे. माझं जर लाईव्ह असेल तर फ्रेममध्ये येणं नाविलाज आहे.
लाईव्ह असला सुरू केला तेव्हा तर असं काही नाही.
मी तुम्हाला सांग, लाईव्ह असलं तर जर त्यांनी विचारलं झालेलं आहे.
आहे ना सर. आम्ही जाऊ का आता? आम्ही जाऊ का आता बाहेर?
हे दादाला जाऊ दे ना तिकडे.
लावणार आहे दादा. दादा लावणार आहे ना शाही. दादा एक मिनिट, दादा एक मिनिट, दादा थांबा एक मिनिट. चलो.
मी होतो.
थांबा, आम्हाला जाऊ द्या.
506 सगुणाबाई एकनाथ दानवे.
सर, थोडं पुढे गेलं दिसून येईल लगेच.
500.
अंबादास दानवे हे मतदान करीत आहेत.
दादा इकडे बघा, दादा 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 बोर्ड दाखवा ना.
बोर्ड दाखवा ना दादा, तिथून एकदा बोर्ड दाखवा.
बटन दाबले का विसरून राहायचे, बटन बटन दाबायचे विसरून राहायचं, बोर्ड दाखवण्यात.
अंबादास दानवे.
धनु भाई पूरा अगेंस्ट आ रहा है लाइट तुम्हारा.
अरे इकडून या ना पण.
507 अंबादास एकनाथराव दानवे.
थोड़ा पीछे कौन है मेरे सिर पे? ये चलो पीछे चलो, कोई आ रहा नहीं, चलो पीछे आ रहा नहीं भाई पीछे.
अरे मला ढकलू नका ना. थोडं तिकडे घ्या ना तुम्ही, 2 मिनिट तिथं ठेवा ना त्या टेबलवर शाई.
508 अनुराधा अंबादास दानवे.
लावा पण.
ए इकडून या ना सगळे इकडून. दादा दादा तुम्हाला हात. दादा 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 एक मिनिट.
हो हो नाही
हा दादा
बाळू भाऊ हा.
एक मिनिट दादा, राहू देतात.
घे मागा.
अरे टेबल बघा रे.
अरे हर्षल इधर से यहाँ से मिलेगा.
ए अमोल, अमोल.
मित्रांनो, माझा लाईव्ह असला तर मला फ्रेममध्ये यावं लागेल, नाविलाज आहे. माझं जर लाईव्ह असेल तर फ्रेममध्ये येईल, नाविलाज आहे.
हा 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 येस येस.
लाईव्ह असलं केलं तेव्हा असं काही नाही.
तुम्हाला जर त्यांनी विचारलं
आम्ही जाऊ का आता? आम्ही जाऊ का आता बाहेर?
अरे दादा,
हे दादाला जाऊ दे ना तिकडे.
दादा लावणार नाही साहेब. दादा एक मिनिट, दादा एक मिनिट, दादा थांबा एक. चलो.
थांबा, आम्हाला जाऊ द्या.
506 सगुणाबाई एकनाथ दानवे.
पुढे गेलं दिसून येईल नाही. अंबादास दानवे हे मतदान करीत आहे.
बोर्ड दाखवा ना दादा. बोर्ड तिथून एकदा बोर्ड दाखवा.
बटन दाबले का विसरून राहायचे, बटन बटन दाबायचे विसरून राहायचं, बोर्ड दाखवण्यात.
धनुभाई पूरा अगेन्स्ट आ रहा है लाइट तुम्हारा.
अरे इकडून या ना पण.
507 अंबादास एकनाथराव दानवे.
थोड़ा पीछे कौन है मेरे सिर पे? ये चलो पीछे चलो, कोई आ रहा नहीं, चलो पीछे आ रहा नहीं भाई पीछे.
अरे मला ढकलू नका ना. थोडं तिकडे घ्या ना तुम्ही 2 मिनिट. तिथं ठेवा ना त्या टेबलवर शाई.
508 अनुराधा अंबादास दानवे.
लावा पण.
हे इकडून या ना सगळे इकडून.
दादा दादा तुम्हारा हाथ. दादा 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 एक मिनट.
हा हो नाही.
नंतर डार्क होती ना.
हा दादा एक मिनिट दादा, राहू देतात.
हे मागा.
फोन भी अशा वेळेला.
चल रोल है.
दादा तुम थोड़ा सा उधर सरको ना.
मैं चल रहा था घर पे.
काय सुरू आहे? सकाळपासून मतदान उत्साहात सुरू आहे. तुम्हाला काय काय झालं, तुम्ही परिवाराचा केला त्याबद्दल सांगा.
संपूर्ण Maharashtra त आणि मराठवाड्यात मतदानाला उत्साहात सुरुवात झालेली आहे.
जनता उत्स्फूर्तपणे मतदानाला उतरली आहे
अबे तोंडाच्या खाली घ्या बोंब.
तुम्ही घ्यावर. आणि जनता परिवर्तनासाठी मतदान करेल हे सुस्पष्टपणे जनतेचे चेहरे आणि हावभाव दाखवत आहेत, ज्याला बॉडी लँग्वेज म्हणता येईल. कारण हे सरकार, आताचं सरकार हे Maharashtra तलं शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे. जनतेशी देणं घेणं नसलेलं सरकार, गद्दारांचं सरकार, पक्ष फोडणाऱ्यांचं सरकार, ईडीचं सरकार, इन्कम टॅक्सवाल्यांचं सरकार या Maharashtra त आहे. आणि याच्याविषयी जनतेच्या मनात प्रचंड प्रचंड आणि प्रचंड रोष आहे. काल भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस पैसे वाटताना पकडले, याच्यापेक्षा दुर्दैव ते Maharashtra चं कोणतं असू शकतं? भ्रष्टाचारातून जमा केलेला हा पैसा आहे. हे पैसे कुठून आले? 5 कोटी रुपये कोणाच्या खात्यातून आले स्पष्ट आलं पाहिजे. आणि ठिकठिकाणी ज्यावेळेस रात्रभर रिव्ह्यू घेत होतो तर सगळे सत्ताधारी पक्षाचे लोक पैसे वाटण्यात मग्न होते. पोलीस यंत्रणा मेजॉरिटीने त्यांना सहकार्य करत होती. परंतु मला असं वाटतं जनतेची शक्ती एवढी मोठी असते की पोलीस यंत्रणा असेल, किती पैसा असेल, त्याला उत्तर आज मतदानातून मिळेल अशा प्रकारची स्थिती आहे.
इम्तियाज जलील यांनी आरोप केलेला आहे की अनेक हजारोच्या मतदारांचे नाव गायब झालेले आहेत. काही लोकांना रात्री शाई लावून त्यांचे आधार ताब्यात घेण्यात आले.
हे तर मी परवाच सांगितलं की विशेषतः मुस्लिम मतदारांना, जे अशिक्षित मतदार आहे, गोरगरीब मतदार आहे, यांना भारतीय जनता पार्टी आणि मिंदे गटाच्या लोकांनी शाई लावून आधार कार्ड घेतलं, इलेक्शन कार्ड घेतलं आणि हजारो रुपये म्हणजे सगळे मिळून कोट्यवधी रुपये वाटले. पोलिसांनी 1,500 रुपयाचा गुन्हा दाखल केलेला आहे फक्त. ही पण स्थिती आहे. इम्तियाज जलील यांचा आरोप खोटा नाही, इम्तियाज जलील यांचा आरोप खरा आहे. मतदार याद्या आधीपासूनच आम्ही अभ्यास केला आणि एकदा मतदार यादी फायनल झाल्या याच्यात काही करता येत नाही. जाणीवपूर्वक काही तरुण मुलं आणि म्हातारे यांचं मतदान कुठंतरी लांब दुसऱ्या मतदार यादीला ज्याला जे घराजवळ होतं ते 2 किलोमीटर दूर, 1.5 किलोमीटर दूर असं केलेलं आहे. मतदार यादी ती प्रकार प्रशासनाची काही जागेवर केले, निश्चित याचा अभ्यास चालू आहे. परवाचा निकाल लागल्यानंतर याच्यात निवडणूक आयोगाला याचा निश्चित जाब विचारू.
संजय शिरसाटांच्या गाडीवर, त्यांच्या मुलाच्या गाडीवर रात्री हल्ला.
हल्ला तर झाला नसेल एवढे संजय शिरसाटच्या मागे कोण लागाल ते काम नाही, परंतु पैसे वाटतानाचे अनेक आरोप त्यांच्यावर आहे. आणि काल परवा कोणी महाराज येऊन मराठा समाजाच्या विषयी त्यांनी जे जे वक्तव्य केलं त्याच्यामुळे सुद्धा एक मराठा समाजाच्या मुलामध्ये मोठा रोष निर्माण झाला. काल बऱ्याच जणांचे फोन आले, त्याच्यातल्या एखाद्याची प्रतिक्रिया असू शकते.
बिटकॉईनचा जो विषय आहे, मतदानाचे काही तास आधी काढून सुप्रिया सुळे नाना पटोलेला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे, भाजपने फार गंभीर आरोप.
मग तर काल विनोद तावडे पैसे वाटत होते, त्याचा आरोप, त्याचा उत्तर सगळ्यात आधी भारतीय जनता पार्टीने दिलं. बिटकॉईनचं काय असेल तर केंद्र सरकारच्या हातात सगळ्या गोष्टी, काय करायचं करा ना, ताकद असेल तर.
बिटकॉईनचं जे प्रकरण असेल, प्रकार असेल, हा माझा सर्रास आहे सगळ्या हिंदुस्थानामध्ये. सरकारने त्याच्यावर पावलं उचलली पाहिजे.
डॅमेज करण्यासाठी हा विषय का?
तुम्ही आता काही करा, काही होणार नाही. लोकांचा माइंडसेट झालेला आहे. लोक या गद्दारांना, भारतीय जनता पार्टीला पराभूत करणार आहेत.
Okay, thank you.
Thank you दादा.
दादा, एक मिनिट.